नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळीच एक शॉट लागला. सकाळी गाडीतला हवाच गेलं. जवळजवळ तीन ते चार किलोमीटर गाडी ढकलत आणलो आणि दोस्ताजवळ आणून चेक केलं तर पंक्चर नव्हतं, फक्त हवाच गेलं. मग काय म्हणलं, शॉट लागलं, तीन चार किलोमीटर गाडी ढकलत लागला आज. तर आता सकाळी सकाळी माझ्या ग- गाडीचं टायर पंक्चर झालं होतं, तुम्ही बघितलं असेल काय झालं होतं. पंक्चर काय झालं नव्हतं सोडा, ते त्यातलं फक्त हवा गेलतं. बघा त्या गाडी, हवा त्या गाडीचं फक्त हवा गेलतं, पण हवा कसं गेलतं काय गेलतं कोणास ठाऊक, त्यालाच माहित होता. मग आज आजपासून बैलपोळा सण साजरा होतोय, म्हणजेच महाराष्ट्रीय बेंदूर. तर आमच्या घरात काय आता बैलं पण नाहीत आणि मसरं पण नाहीत. मग जाऊन आपण आता मातीचं बैल आणणार. अगोदर कसं घरटी सगळी फिरत होती त्यांनी बुट्टीतनं बैल घेऊन, आता ह्या ती लोकं पण फिरायचं बंद झाल्यात, त्यामुळे आता आम्हाला जाऊन घेऊन यायला लागतंय मातीचं बैल. अं, आज त्यांना एक जाळ खिचडा म्हणून असं नैवेद्य दाखवत्यात, ते दाखवायचं आहे. त्यानंतर उद्या हे आहे अं, पोळी, परवा दिवशी धपाटे, असं तीन दिवस त्यांचं पूजा केलेलं असतात. आता जाऊया आणि पहिला आता बैल घेऊन येऊया. बैल घेऊन आल्यावर तुम्हाला दा दाखवतो. तर हे बघा, हे जाळ खिचडा आणि हे गुळाचा ह्यांटा, असं यात टाकायचं आणि खायचं. कुणाकुणाला आवडतंय आणि हे ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. दुपारी जेवलो आणि घरातली म्हणली आता बस जरा शेंगा फोडायच्या आहेत, कारण घरातल्या शेंगा संपल्यात. मग शेंगा संपलं की असं ते काढायला लागते आणि एवढं सूप भरून शेंगा फोडायला लागते. तर हे आहेत बघा आमच्या घरातील बैलं. आमच्या घरात काय बैलं पण नाहीत आणि म्हसरं पण नाहीत, त्यामुळं आम्ही असं बाजारातनं हे विकत आणायला लागते. तर ही बैलजोडी कशी वाटली तुम्हाला सांगा आणि ह्या बैलजोडीचं किंमत काय आहे बघूया, कमेंट करा. कुणाकुणाला खरं किंमत याचं कळतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.